नमस्कार इतिहास मित्रांनो, छत्रपती शिवरायांच्या कारकिर्दीतील पन्हाळ्याचा वेढा, कोल्हापूरची लढाई आणि उमराणीची लढाई हे अत्यंत महत्त्वाचे असे तीन प्रसंग आहेत. या तीनही लढायामध्ये स्वराज्याकडून लढलेले शिवरायांचे मुस्लिम सरदार siddihilal यांचे चरित्र आणि त्यांची शौर्यगाथा ही मात्र अजूनही फारशी प्रसिद्धीस आलेली नाही. या सिद्दी हिलालांनी स्वराज्यासाठी आणि शिवरायांना सोडवण्यासाठी आपला एक पुत्र गमावला होता. कोण होते हे siddihilal? भोसले घराण्यातील कुणी यांना विकत घेतले होते? हे gulam होते का? habashi आणि सिद्दी म्हणजे काय? या हिलालांनी आणि त्यांच्या पुत्रांनी कोणकोणत्या लढायातून स्वराज्यासाठी शौर्य गाजवले? कोणत्या लढाईत त्यांनी स्वराज्यासाठी आपला पुत्र खर्ची घातला? या सिद्दी हिलालांचे पुढे काय झाले? चला तर जाणून घेऊया तब्बल ऐंशी वर्षे जगलेल्या सिद्दी हिलालांचे मराठ्यांच्या स्वराज्यातील कार्य आणि त्यांची शौर्यगाथा. habashi म्हणून ओळखले जाणारे आणि सिद्दी हा शब्द नावात असणारे हे लोक मूळचे आफ्रिकेमधील आहेत. इथिओपिया या सध्याच्या आफ्रिकन देशामध्ये ॲबेसिनिया नावाचा खूप मोठा प्रांत पूर्वीपासून होता. यालाच हबश हे नाव प्रचलित होते. इथल्या स्थानिक लोकांना यामुळेच habashi हे नाव पडले. आफ्रिकेतील मूळचे रहिवासी असलेले हे कृष्णवर्णीय लोक मागास आणि सुधारणांच्या पासून दूर असेच पूर्वी होते. या लोकांना युरोपियन आणि अरब व्यापारी जनावरांच्या प्रमाणे पकडून त्यांची gulam म्हणून विक्री करत असत. हा एक फार मोठ्या प्रमाणात चालणारा, खूप प्रचंड फायदा असणारा पण माणुसकीला काळीमा फासणारा असा एक मोठा व्यापार होता. महाराष्ट्रात तेराशे पन्नासच्या सुमारास बहामनी सल्तनतीची स्थापना झाली. या बहामनी सुलतानांच्या काळातच हबशी लोक खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये आले. बऱ्याचशा हबशी लोकांना gulam म्हणून आणण्यात आले होते, तर यातीलच काहींनी आपली कर्तबगारी सिद्ध करून त्यांनी मोठ्या पदापर्यंत मजलही मारली. निजामशाहीतील प्रसिद्ध वजीर मलिक अंबर हा हबशीच होता. शिवराय पन्हाळ्यावर असताना पन्हाळ्याला वेढा घालणारा सिद्दी जोहर हा देखील हबशीच होता. याच हबशांनी मोठ्या प्रमाणावर एकत्र होऊन जंजिरा येथे स्वतःची स्वतंत्र सत्ताच स्थापन केली. मराठ्यांचे कडवे शत्रू म्हणून हे हबशी इतिहासात जंजिऱ्याचे सिद्दी या नावाने प्रसिद्ध झालेले आहेत. शिवकाळापूर्वीपासूनच या हबशांना gulam म्हणून सर्रासपणे विकले जात होते. शिवरायांचे वडील शहाजीराजे आणि शहाजीराजांचे चुलत भाऊ हे निजामशाहीमध्ये सरदार होते. खेळोजीराजे हे शहाजीराजांचे एक चुलत भाऊ होते. या खेळोजीराजांनी siddihilal यांना गुलामांच्या बाजारातून विकत घेतले. खुद्द शिवछत्रपतींच्याच आज्ञेवरून लिहिल्या गेलेल्या शिवभारत या ग्रंथात हिलालांचा उल्लेख खेळोजी राजांचे क्रीत पुत्र असा आलेला आहे. क्रीत पुत्र म्हणजे विकत घेतलेला पुत्र. अशा प्रकारे मुले विकत घेण्यामागे किंवा दुसऱ्यांच्याकडून मागून घेऊन आपल्या घरी वाढवण्यामागे आपल्या घरच्या मुलांना खेळगडी मिळणे, त्यांना सोबती आणि रक्षक मिळणे, त्याचबरोबर घरची खाजगी कामे करण्यासाठी घरचाच माणूस आपल्यापाशी असणे असे अनेक हेतू असत. खेळोजी राजांनी सिद्दी हिलालांना विकत घेतले तरीही सिद्दी हिलालांचा धर्म मात्र खेळोजी राजांनी बदलला नाही. हिलालांना त्यांनी मुस्लिमच राहू दिले. यात मराठ्यांच्या संस्कृतीची सहिष्णुता जशी दिसते तसाच भोसले घराण्याचा आणि खेळोजी राजांच्या मनाचा मोठेपणा देखील स्पष्ट दिसतो. हे खेळोजी राजे शिवरायांचे चुलत काका होते. siddihilal खेळोजी राजांच्या इतर पुत्रांच्या प्रमाणेच मोठे होऊन निजामशाहीमध्ये सरदार बनले. सोळाशे एकवीस साली ते बारामती भागाचे निजामशाही अंमलदार होते. इथली एकवीस गावे त्यांना जहागिरी दाखल देण्यात आली होती. या मोठ्या जबाबदारीच्या पदामुळेच त्यांचे वय यावेळी किमान पंचवीस वर्षाचे असावे असा अंदाज करता येतो. म्हणजे हिलालांचा जन्म अंदाजे पंधराशे पंच्याण्णव सालचा असावा. सोळाशे छत्तीस मध्ये निजामशाही नष्ट झाल्यावर शहाजीराजे आदिलशाहीत सरदार म्हणून दाखल झाले. आदिलशहाने शहाजीराजांना महाराष्ट्रात न ठेवता कर्नाटकात कामगिऱ्या करण्यासाठी पाठवले. तेव्हा तिकडे जाण्यापूर्वी शहाजीराजांनी पुणे भागातील आपल्या जहागिरीचा कारभार पाहण्यासाठी या भागातील आदिलशाहीचे सुभेदार असलेले दादोजी कोंडदेव यांना नेमले. दादोजींच्या सोबत यावेळी शहाजीराजांनी सिद्दी हिलालांना एक हजार घोडेस्वारांसह आपल्या पुणे जहागिरीच्या रक्षणासाठी नेमले होते. सोळाशे सदोतीसच्या सुमारास जिजाऊ आणि बालशिवराय प्रथमच शहाजीराजांच्या पुणे जहागिरीत कायमचे राहण्यासाठी आले. सोळाशे बेचाळीस पासून जिजाऊ आणि शिवराय पुणे भागातील शहाजीराजांच्या जहागिरीचा कारभार सर्व अधिकार आपल्या हाती घेऊन पाहू लागले. यावेळी siddihilal कर्नाटकामध्ये शहाजीराजांच्या पदरी कामगिरी करण्यासाठी गेले. पण या दरम्यान एक अत्यंत दुःखद घटना घडली. सोळाशे एकोणचाळीस साली दक्षिणेच्या सुभेदारीवर असलेल्या औरंगजेबाने सैन्य पाठवून khelojirajebhosale यांना कैद केले आणि त्यांना ठार मारले. गुलामांच्या बाजारात विकत घेतलेल्या siddihilal या मुस्लिम मुलाला खेळोजी राजांनीच निजामशाहीमध्ये सरदार बनवले होते. सोळाशे बेचाळीस नंतर हिलाल पुन्हा महाराष्ट्रामध्ये आलेले दिसतात. बारा मावळांच्या पैकी आंदर मावळ, नाणे मावळ आणि पवन मावळ या मावळांचा कारभार लोहगडाच्या ठाणेदारीवर राहून आदिलशाहीसाठी करताना siddihilal इतिहासामध्ये दिसतात. अफजल खानाने सोळाशे एकोणसाठ साली ज्यावेळी मराठ्यांच्या स्वराज्यावर प्रचंड मोठे आक्रमण केले त्यावेळी siddihilal हे आदिलशहाने अफजल खानाबरोबर दिलेल्या बावीस सरदारांच्या पैकी एक होते. अफजल खान प्रचंड फौजफाटा घेऊन वाईला पोहोचला. तेथून त्याने पुणे भाग ताब्यात घेण्यास सिद्दी हिलालांना रवाना केले. आदिलशाही सैन्य घेऊन जाऊन सिद्दी हिलालांनी पुण्याचे ठाणे काबीज केले. याचवेळी जाधवरावांनी सुपे, नाईकजी पांढरेंनी शिरवळ तर खराटेंनी सासवड भाग अफजल खानाच्या आज्ञेप्रमाणे आक्रमण करून आदिलशाहीसाठी ताब्यात घेतला. शिवरायांनी मात्र या आक्रमणाला कसलाही प्रतिकार न करता आपले केंद्र म्हणून प्रतापगडाची निवड केली. इथेच शिवरायांनी त्यांचे बहुतांश सैन्य अफजल खानाच्या संकटाचा मुकाबला करण्यासाठी एकत्र केले होते. आदिलशहाचा प्रचंड अपेक्षाभंग करून शिवरायांनी अफजल खानाला ठार मारून आदिलशाही सैन्याचा प्रतापगडच्या युद्धात संपूर्ण नाश केला. या मागोमाग न थांबता शिवरायांनी जोरदार मुसंडी मारून विजापुरी मुलखावरच आक्रमण केले. शिवरायांच्या खानावरील प्रचंड विजयाने सत्तेची गणिते आता वेगाने बदलू लागली होती. यावेळी सिद्दी हिलालांच्याच मध्यस्थीने जाधवराव, नाईकजी पांढरे आणि खराटे हे थेट शिवरायांना सामील झाले. सासवड, शिरवळ आणि सुप्यासह पुणे भाग आपोआपच अलगदपणे शिवरायांच्या स्वराज्यामध्ये यामुळे पुन्हा समाविष्ट झाला. जाधवराव आणि नाईकजी पांढरेंच्या सह siddihilal आता मराठ्यांच्या स्वराज्याचे सरदार झाले. आदिलशाही मुलकावर जोरदार आक्रमण करून नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ मध्येच शिवरायांनी पन्हाळा हा आदिलशाहीचा बलाढ्य किल्ला जिंकून घेतला. अफजल खानाच्या वधापाठोपाठ पन्हाळा किल्ला देखील हातातून गेल्यामुळे आदिलशहा भयंकर धास्तावला. आदिलशहाने रुस्तुमे जमानच्या नेतृत्वाखाली मोठी फौज पन्हाळा पुन्हा काबीज करण्यासाठी पन्हाळ्याच्या रोखाने धाडली. या विजापुरी सैन्याला शिवरायांनी पन्हाळ्यावरून उतरून येऊन कोल्हापूरजवळ गाठले. यावेळी झालेल्या रणसंग्रामात हिलालांनी जाधवरावांच्या सह आदिलशाही सैन्याच्या डाव्या बाजूवर जोरदार हल्ला करून कत्तली करून या बाजूचे आदिलशाही सैन्य उधळून लावले. मराठ्यांनी आदिलशाही सैन्याच्या प्रचंड कत्तल केलेल्या या रणधुमाळीत विजापुरी सैन्य सपशेल पराभूत झाले आणि पळून गेले. शिवरायांच्या उपस्थितीत झालेल्या या रणधुमाळीमध्ये सिद्दी हिलालांनी त्यांच्यावर सोपवलेली जबाबदारी चोखपणे पार पाडली. कोल्हापूरजवळ झालेल्या या लढाईतील प्रचंड विजयानंतर शिवरायांनी न थांबता आदिलशहाच्या मुलखातील मिरजच्या किल्ल्यावरच हल्ला केला. मिरजच्या किल्ल्याला आता मराठ्यांचा वेढा पडला. एका पाठोपाठ झालेल्या या तीन पराभवांच्या मालिकेने आदिलशहा भयंकर हादरला होता. त्याने आता आपला बलाढ्य सरदार सिद्दी जौहर याला शिवरायांच्या विरुद्ध रवाना केले. या सिद्दी जौहरच्या बरोबर चाळीस हजाराचे पायदळ आणि वीस हजाराचे घोडदळ एवढे अफाट सैन्य होते. जौहर निघाल्याची बातमी कळताच शिवरायांनी वेढा उठवला.
सेनापती netajipalkar आणि siddihilal यांना शिवरायांनी विजापूर भागामध्ये हल्ले करण्यास रवाना केले. स्वतः शिवराय मिरजेहून पन्हाळ्याच्या किल्ल्यावर आश्रयासाठी आले. netajipalkar आणि सिद्दी हिलालांनी विजापूर प्रांतात हल्ले करून मोठाच धुमाकूळ घातला. पण नेमक्या याच वेळी लाखाहून जास्त असलेली प्रचंड मोगली फौज घेऊन औरंगजेबाचा मामा शाहिस्ते खान हा महाराष्ट्रात मराठ्यांच्या स्वराज्यात घुसला. सिद्दी जौहरने वेगाने मजला मारीत येऊन पन्हाळगडाला कडेकोट वेढा घातला. स्वराज्य आता आदिलशाहीच्या आणि मोगलांच्या या दुहेरी संकटात सापडले. नेताजींनी आणि siddihilal यांनी यावेळी थेट विजापूर शहरावरच हल्ला केला. विजापूरचे उपनगर असलेले शहापूर नेताजींनी आणि हिलालांनी जाळून लुटून उद्ध्वस्त करून टाकले. पण विजापूरमधील सैन्याने केलेल्या तीव्र प्रतिकारामुळे netajipalkar आणि सिद्दी हिलालांना माघार घ्यावी लागली आणि ते थेट राजगडाकडे आले. राजगडावर netajipalkar आणि siddihilal हे ज्यावेळी जिजाऊंना भेटले त्यावेळी घडलेला प्रसंग आपण गेल्या एका व्हिडिओत सविस्तरपणे पाहिलेलाच आहे. इथे फक्त सारांश सांगतो. नेताजी आणि siddihilal ज्यावेळी राजगडावर जिजाऊंच्या समोर गेले त्यावेळी संतप्त झालेल्या जिजाऊ त्यांना म्हणाल्या, शिवराय पन्हाळ्यावर शत्रूच्या वेढ्यात अडकलेले असताना त्यांना तसेच सोडून तुम्ही शत्रूकडून पराभव होण्याच्या भीतीने इकडे राजगडाकडे परत आलात. आता मी स्वतःच सैन्य घेऊन जाते आणि त्या सिद्दी जौहराचे मुंडके छाटून माझ्या पुत्राला मी स्वतःच सोडवून आणते. जिजाऊंचे हे बोलणे ऐकून आणि त्यांचे संतप्त रूप पाहून नेताजींना आणि हिलालांना आपली चूक लक्षात आली. जिजाऊंनी काढलेल्या खरडपट्टीमुळे त्यांनी तात्काळ आपल्या सैन्यासह पन्हाळ्याच्या रोखाने धाव घेतली. यावेळी सिद्दी हिलालांचे एक पुत्र siddivahvah हे देखील याच सैन्यामध्ये होते. नेताजी आणि सिद्दी हिलालांनी पन्हाळ्याला वेढा घालून बसलेल्या सिद्दी जौहरच्या फौजेवरती मोठ्या त्वेषाने हल्ला केला. जौहरने आपले खास राखीव असे सिद्दी लडवई यांचेच सैन्य नेताजींच्या आणि हिलालांच्या विरुद्ध पाठवले. जौहरच्या या कडव्या सैन्याशी आता netajipalkar आणि siddihilal आपल्यासोबतच्या सैन्यासह लढू लागले. या जबरदस्त हातघाईच्या लढाईत मराठ्यांच्या सैन्यातून एक वीर अत्यंत वेगाने पुढे घुसला. हे होते हिलालांचे पुत्र siddivahvah. अत्यंत रागीट आणि अभिमानी असलेले siddivahvah आता थेट सिद्दी जौहरच्या त्या सैन्यामध्ये घुसूनच त्वेषाने लढाई करू लागले. जौहरच्या सैन्याने सिद्दी वाहवाहना चारी बाजूने घेरून त्यांच्यावरती अत्यंत तीव्र असा हल्ला चढवला. या विषम लढाईमध्ये वाहवाहांची शस्त्रे मोडून पडली. शत्रूच्या वारांनी शरीर छिन्न विछिन्न होऊन बेशुद्ध होऊन रक्ताने न्हालेले वाहवाह घोड्यावरून खाली कोसळले. जौहरच्या सैन्याने जल्लोष करीत सिद्दी वाहवाहांचा देह आपल्या गोटाकडे नेला. हिलालांच्या पोटचा पुत्र शत्रूचे सैनिक अशा प्रकारे हिलालांच्या समोरच नेत असताना शत्रूच्या मोठ्या सैन्यामुळे हिलाल अगतिकपणे हे सर्व पाहण्याखेरीज दुसरे काहीही करू शकले नाहीत. या मागोमाग जोहरच्या सैन्याने नेताजींच्या आणि हिलालांच्या सैन्यावरती जोरदार हल्ला चढवला आणि या हल्ल्यासमोर टिकाव न लागल्याने नेताजी आणि हिलालांना माघार घ्यावी लागली. सिद्धी जोहरचा वेढा उधळून शिवरायांना पन्हाळ्यावरून सोडवण्याचा netajipalkaraंचा आणि सिद्दी हिलालांचा हा प्रयत्न विफल झाला. सिद्दी हिलालांचे पुत्र siddivahvah हे अत्यंत घायाळ अवस्थेत शरीर छिन्न विच्छिन्न होऊन शत्रूच्या हाती पडल्यामुळे या जखमांनीच ते मरण पावले असावेत किंवा सिद्धी जोहरने त्यांना ठार मारले असावे, कारण यानंतर वाहवाहांचे नाव आपल्या इतिहासामध्ये येत नाही. शिवरायांना सोडवण्यासाठी गेलेले वाहवाह इतिहासाच्या पानातून नाहीसेच झाले. सिद्दी हिलालांचा हा पुत्र स्वराज्य कार्यासाठी खर्ची पडला. आपला एक पराक्रमी पुत्र सिद्दी हिलालांनी शिवरायांच्या स्वराज्यासाठी कायमचा गमावला. वाहवाह यांच्यासह सिद्दी हिलालांना एकूण सहा पुत्र होते. त्यांच्या उरलेल्या पाच पुत्रांचा उल्लेख इतिहासातील दुसऱ्या एका लढाईमध्ये येतो. शिवरायांच्या आज्ञेवरून शिवरायांचे राजकवी परमानंद यांच्या शिवभारत या ग्रंथात मी आत्ता सांगितलेल्या नेताजींच्या विजापूरवरील हल्ल्यापासून वाहवाहांच्या शौर्यापर्यंतचा प्रसंग सविस्तर वर्णन केलेला आहे. सिद्दी हिलालांच्या ऐतिहासिक चरित्रगाथेचा हा पहिला भाग इथे संपला. यापुढील दुसऱ्या भागामध्ये सिद्दी हिलालांचे सोळाशे साठ नंतरचे कर्तृत्व आणि त्यांची शौर्यगाथा सादर होईल. उमराणीच्या लढाईतील सिद्दी हिलालांचा स्वराज्यासाठीचा पराक्रम, त्यांचे तीन वेळा मोगलांच्या चाकरीमध्ये जाणे यासह अनेक महत्त्वाचे प्रसंग या दुसऱ्या भागामध्ये आहेत. तेव्हा या भागापाठोपाठ सादर होणारा तो दुसरा भाग देखील जरूर पाहावा. मित्रांनो, या व्हिडिओतील माहिती आवडली असेल, नवीन वाटली असेल तर तुमच्या परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओवरती लाईक आणि कमेंट करा. त्याचबरोबर आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.